निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
एम सी झेड एम A कमिटीमुळे जिल्ह्यातल्या पहिल्या फाय स्टार हॉटेलचा रस्ता मोकळा होईल असं मत मंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात.
की साहेब, आमच्या राज्यामध्ये जे काही प्रकल्प आहेत ते निव्वळ ह्या समिती स्थापन झाल्या नसल्यामुळे ते पडून आहेत, निधी परत जाते. त्यांनी तो आदेश पुढच्या आपल्या अधिकाऱ्यांना दिला. राज्याच्या पर्यावरण मंत्री आमच्या पंकजाताई त्यांनीही त्याच पद्धतीचा पाठपुरावा केला आणि गेल्या काही आठवड्या काही दिवसा अगोदर तो गॅजेट्स निघाला आणि ही एम सी झेड एम एची कमिटी आपल्या राज्यासाठी स्थापन झालेली आहे. आणि त्याचा सर्वात जास्त फायदा, कारण का किनारपट्टीला लगत असलेले हे जे प्रकल्प आहे ज्याला सी आर झेडमुळे चालना मिळत नाही आणि मग त्याच्यामुळे निधी अडकून पडतो, ह्या सगळे प्रकल्प आता ह्या एम सी झेड एम A कमिटीकडे जातील आणि त्यांना लगेच मान्यता भेटतील, जेणेकरून त्या प्रकल्पांना कोणी थांबवू शकणार नाही. सर्वात काही उदाहरणं देतो ज्याचे फायदा थेट कुठे कुठे होणार. उदाहरण तुम्ही वर्षानुवर्ष ऐकलं असेल की आमच्या <clears throat> माजी मंत्री दीपक केसरकरजींच्या प्रयत्नामुळे वेंगुर्ला शिरोडामध्ये ताज प्रकल्प येणार होता. आंदोलनं झाली, काही वेळ भूमिपूजनही झाली, पण प्र-, प्रकल्प पुढे जायचा नाही. फक्त ह्या M C Z M A committee नसल्यामुळे त्या प्रव-, परवानग्या मिळवण्यामध्ये आपल्याला अडथळे यायचे. आता M C Z M A committee स्थापन झाल्यानंतर लगेच ह्या प्रकल्पाला स्थापना मिळेल आणि आपल्या जिल्ह्यातला पहिला फाईव्ह स्टारचा रस्ता ह्या निमित्ताने मोकळा झालेला आहे, हे निमि-, ह्या निमित्ताने आपल्याला सांगेन.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.